नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टी मैदानात उतरले आहे. आम आदमी पार्टी कार्यकारी प्रदेशाध्यक्ष अजित पाटील यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला असून नंदुरबार लोकसभेसोबतच महाराष्ट्रातील इतर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सक्षम असे उमेदवार आम आदमी पार्टीकडून देण्यात येणार आहेत. राज्यात शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, पेपरफुटी प्रकरण, आरोग्य, शिक्षण अशा अनेक विषय घेऊन लोकांसमोर निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यासोबतच प्रत्येक जिल्ह्यात पक्षवाढीसाठी आढावा बैठका घेण्यात येतील. येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी उभी राहणार आहे आणि जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा निवडून आणण्याचे प्रयत्न करणार असल्याचं आम आदमी पार्टीचे कार्याध्यक्ष आम आदमी पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष अजित पाटील यांनी सांगितलं.
अ, नमस्कार, मी अजित फाटके पाटील. नुकतीच मी आम आदमी पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी घेतली आहे आणि ही जबाबदारी घेतल्यानंतर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आम्ही आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. या आढावा बैठकाच्या माध्यमातून पक्षाची आत्ताची स्थिती समजून घेणं, येणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षाला सक्षम करणं आणि एक सक्षम राजकीय पर्याय महाराष्ट्रातील लोकांसमोर देणं, या जाणीवेतून आणि या भूमिकेतून या आढावा बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये लोकांच्या समस्येसाठी आज जर बघितलं महाराष्ट्रामध्ये तर शेतकऱ्यांच्या बा शेतमालाच्या भावाचा मुद्दा असेल, पेपरफुटीचा मुद्दा असेल, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, आरोग्याच्या समस्या असतील, शिक्षण महागडं झालं आहे आणि त्यामधून जे एक असंतोष तयार होत आहे, तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणून ज्या पद्धतीने आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये लोकाभिमुख राज्य राबवलं जात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आपण सांगतो, जे आपले आदर्श आहेत महाराष्ट्रातून, तर त्यांच्या आचाराचं आणि विचारांचं लोककल्याणकारी राज्य आम आदमी पार्टी अरविंदजी केजरीवाल, भगवंतजी मान हे प्रत्यक्षामध्ये उतरवत आहेत आणि तोच विचार, तोच आचार येणाऱ्या काळामध्ये हाच पर्याय या महाराष्ट्रातील जनतेलाही देणं, त्यासाठी म्हणून आम आदमी पार्टी इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुका एक सक्षम पर्याय म्हणून या महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी समोर येईल आणि त्या अनुषंगाने म्हणून या बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रतिनिधी सल्लाउद्दीन लोहार, D N A Marathi, Shahada, Nandurbar.